बाबाला एक खटी किती मासे सापडले बघा. बाबा, एका जाळ्यात सापडले का एवढे?
हा, एका जाळ्यात.
लय मासे सापडले. 1-1.5 किलोभर मासे सापडले. हा मासा मासुळी आहे, मासुळी नावाचा. हे जायकवाडी धरणातून इकडं नांदूर मधमेश्वर या धरणाकडे चालले, वरच्या दिशेला जातात आणि ज्यावेळी पाऊस कमी होतो, शेवटचा परतीचा पाऊस असतो, त्यावेळी वरचे मासे खाली येतात. हे बघा, मासे पकडत आहे जाळं फेकून. 4-5 मासे सापडले आहेत त्यांना कडाला. सध्या गोदावरी नदीमध्ये खूप मासे आलेले आहे. खाली जाऊन दाखवतो. मागच्या व्हिडिओत पाहिलं आपण, नदीला पूर आला होता, पण आता पाणी कमी झालंय. मध्ये मासे उडताना दिसत असतील आपल्याला. पूर्ण गोदावरी नदीमधून उसंड्या मारून वर जात आहे मासे नांदूर मधमेश्वर धरणाकडे. हे माणसं बसलेलं आहे, याच्यावरून पाणी होतं. मासोळी नावाचा मासा बरेचसे वरती चालले. पाण्याचा स्पीड कमी झालंय. सध्या आज गोदावरी नदीला असलेलं पाणी हे सर्व पाणी जायकवाडी नदीला चाललंय. पूर आल्यावर इथपर्यंत पाणी असतं वर. हे असे मासे उड्या मारत आहे वर आणि याच्यात पडताय. बघू शकता बरेचसे मासे आहे. उड्या मारताना मासे दिसतील आपल्याला. सगळ्या ठिकाणी अशाच उड्या मारत आहे मासे. हे सफेद बारदाण्याची कोपी दिसती. पूर आला होता या ठिकाणी, पाणी होतं फुल. हा खडक पूर्ण पाण्यात होता. हे मासे आहे या खड्ड्यामध्ये. हे बघा कसे मासे उड्या मारताय. वर खडकावर आदळत आहे.
या ठिकाणी बरेचसे उड्या मारत आहे बा. हे बाबा आपल्याला मासे पकडून दाखवणार आहे. काय नाव बाबा आपलं? नाव काय?
राजू माळी.
राजू माळी. या कोपऱ्याला लई. किती मासे उडाले बघा. एकच मासा सापड, 2-3 मासे सापडले त्याच्यात. हा मासोळी नावाचा मासा आहे.
जीवाचा मासा आहे म्हणा.
हे बघा किती मासे सापडले मोठमोठे. एक तर पडला, दोन पडले त्यातले. अरे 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 गेले मधी. हे बाबांनी बरेचसे याच्यात पकडून ठेवलेले. बाबा हा कोणता मासा आहे? चिचकोळा तोंडाचा.
गेर म्हणते गेर.
हा ये.
गेर.
मध्ये बघा किती मासे उडत आहे इथं. आत्ताच आपण मासे बघितले, छोटे छोटे मासे जायकवाडी धरणातून येऊन नांदूर मधमेश्वर धरण या साईडला जात आहे. आत्ताच आपण 6-7 दिवसापूर्वी दाखवलो, या ठिकाणी उभं आहे. या ठिकाणी डोक्याच्या वर पाणी होतं, या नदीला पूर आला होता. 6-7 दिवसांनी परत नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस सांगितला आहे. पाऊस झाल्यानंतर पाणी वाढल्यावर त्यावेळी व्हिडिओमध्ये दाखवील.